लहुजी शक्ती सेनेच्या वतीने मातंग समाजावरील अन्याय अत्याचारच्या निषेधार्थ व आरक्षण उपवर्गीकरणाच्या मागणीसाठी मुंबई ते नागपूर अशी पदयात्रा दिनांक 2 नोव्हेंबर पासून मुंबईच्या सुमन नगर इथून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सुरू झालेली ही आरक्षण क्रांती महापदयात्रा आज या नांदेडच्या पुण्यभूमीमध्ये 22व्या दिवशी दाखल झालेले आहे. इथून पुढे जवळजवळ 19 दिवसाचा प्रवास करून ही महापदयात्रा 12 डिसेंबरला नागपूरच्या हिवाळी अधिवेशनवर जाणार आहे. या ठिकाणी दुपारी 1 वाजता या महापदयात्रेचा महामोर्चामध्ये रूपांतर होऊन विधान भवनाकडे हा मोर्चा जाणार आहे. 75 वर्षापासून संविधानाने दिलेला आरक्षण, त्या आरक्षणाचा लाभ या मातंग समाजाने इतर जातींना मिळाला नसल्याकारणाने गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने या राज्यातला सरकारला मतदान समाज केलेले आहे. या समाजाला आतापर्यंत या सरकार व वंचित ठेवले आहे.
आपली चर्चा, भाऊची मोर्चा, गल्लीत चर्चा, दिल्लीत चर्चा, आमदारकी चर्चा, करणार चर्चा, करणार चर्चा, चौकात चर्चा, आपली चर्चा, कमळ चर्चा,
नागपूर मोर्चा, नागपूर चर्चा, नागपूर मोर्चा, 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 नागपूर मोर्चा.
आरक्षण वर्गीकरण, आरक्षण वर्गीकरण, आरक्षण वर्गीकरण, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही.
अरे कौन चले भाई, कौन चले?
लहुजी के
जय लहुजी, जय लहुजी.
जय लहुजी, जय लहुजी.
2 नोव्हेंबर पासून मुंबईच्या सुमन नगर येथून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून सुरू झालेली ही आरक्षण क्रांती महापदयात्रा आज या नांदेडच्या पुण्यभूमीमध्ये 22व्या दिवशी दाखल झालेली आहे. इथून पुढील जवळजवळ 19 दिवसाचा प्रवास करून ही महापदयात्रा 12 डिसेंबरला नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर जाणार आहे. यशवंत स्टेडियम या ठिकाणी दुपारी 1 वाजता या महापदयात्रेचं महामोर्चामध्ये रूपांतर होऊन विधान भवनाकडे हा मोर्चा जाणार आहे. या महापदयात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला, सरकारला जे या ठिकाणी पिढ्यानपिढ्या जो उपेक्षित राहिलेला समाज आहे, ज्या समाजाने, ज्या मातंग समाजाने या देशासाठी तीन वेळच्या गुन्हेगारी जातीचा शिक्का आपल्या कपाळी मारून घेतला आणि या देशामध्ये तीन वेळच्या हजेऱ्या या मातंग समाजाने भोगल्या. वाटलं देश स्वातंत्र्यानंतर या समाजाला न्याय मिळेल, मात्र या ठिकाणी गेल्या 75 वर्षापासून संविधानाने दिलेलं आरक्षण, त्या आरक्षणाचा लाभ या मातंग समाज आणि इतर अनेक शोषित पीडित जातींना मिळाला नसल्या कारणाने गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने या राज्यातला मातंग समाज या विविध सरकारच्या माध्यमातून, केंद्र असेल, राज्य असेल, यांच्याकडे वर्गीकरणाची मागणी करत असताना दुर्दैवाने या ठिकाणच्या राज्यातल्या एकाही सरकारने या निर्णयाची अंमलबजावणी केली नाही किंवा या मागण्या मान्य केल्या नाही. सरते शेवटी या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट 2024 रोजी एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय घेतला. त्या निर्णयानुसार उपवर्गीकरणाला मान्यता मिळाल्यानंतर जवळजवळ आज 15 महिन्याचा कालावधी लोटलेला आहे. या देशातल्या जवळजवळ 5 राज्यामध्ये या आरक्षणाचं उपवर्गीकरण लागू झालेलं आहे. अगदी काल परवा नव्याने निर्माण झालेलं तेलंगणा राज्य, त्या राज्याने देखील या ठिकाणी या आरक्षणाचं उपवर्गीकरण करून त्या ठिकाणच्या शोषित पीडितांना न्याय दिलेला आहे. मात्र ज्या महाराष्ट्राची ओळख संपूर्ण देशामध्ये नव्हे तर जगामध्ये पुरोगामी महाराष्ट्र म्हणून आहे, ज्या महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांचा राज्य म्हटलं जातं, ज्या महाराष्ट्राला साधू संतांची भूमी म्हटलं जातं, या साधू संतांच्या आणि फुले शाहू आंबेडकरांच्या राज्यामध्ये या शोषित पीडित आणि देशभक्त मातंग समाजाला न्याय द्यायला विलंब का लागतोय याचा जाब विचारण्यासाठी हे सर्व महाराष्ट्र राज्यातील सर्व समाज बांधव आणि सध्याचा जो मातंग समाजातला तरुण आहे तो सध्या स्वस्थ बसायला तयार नाही. तो या ठिकाणी येत्या 12 डिसेंबरला आपलं स्वरूप, आपलं उग्र रूप या सरकारला दाखवल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. माझी आपल्या चॅनेलच्या माध्यमातून विनंती असणार आहे सरकारला की बाबा रे, या ठिकाणी मातंग समाजाने तुम्हाला भरभरून मताचं दान दिलेलं आहे, त्या मताच्या दानावर तुम्ही आज सत्तेवर बसलेला आहात. या ठिकाणी आता सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये मिनी विधानसभा चालू आहे. ज्या मातंग समाजाने तुम्हाला भरभरून दान देऊन तुम्हाला सत्तेवर बसवलं, या मिनी विधानसभेमध्ये तुम्हाला खाली खेचायला सुद्धा हा मातंग समाज मागे पुढे पाहणार नाही. तात्काळ या ठिकाणी आपण या एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण करून या ठिकाणच्या शोषित पीडितांना न्याय द्यावा, एवढी विनंती आपल्या चॅनेलच्या माध्यमातून या ठिकाणी करतो.
नोव्हेंबर हा ऐतिहासिक दिवस. अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा वर्षानुवर्ष शासन दरबारी प्रलंबित असणारा प्रश्न मार्गी लावण्यासाठी शेकडो आंदोलनाच्या माध्यमातून या प्रश्नाला गांभीर्य शासनकर्त्यापर्यंत पोहोचवण्याची भूमिका लहुजी शक्ती सेनेनं पार पाडलीच. लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून गेल्या 5 पदयात्रा सकल समाज बांधवांच्या माध्यमातून लहुश्री विष्णुभाऊ कजरे साहेबांच्या पुढाकारातनं दौडी यात्रेसारखी 6वी पदयात्रा आणि आज शेकडो नव्हे तर हजारो किलोमीटरचा प्रवास करणारी, राज्याच्या राजधानीतून ते उपराजधानीमध्ये पोहोचणारी, जवळजवळ आज 23वा दिवस उजाडलेला आहे. नागपूरच्या दिशेनं येणारं राज्य सरकारचं हिवाळी अधिवेशन येऊ घातलेलं आहे आणि त्या हिवाळी अधिवेशनावर या महाराष्ट्राचा पुरोगामित्वाचा ज्यांनी बुरखा बांगिला आणि उपेक्षित, वंचित, दुर्लक्षितांचा आवाज आजपर्यंत दाबण्याचं काम ज्या सरकारनं केलं, त्या शासन व्यवस्थेने केलं. आम्हाला इथं सांगितलं जातं की पुरोगामी महाराष्ट्र आहे, संत संत महात्मांचा महाराष्ट्र आहे, क्रांतिकारकांचा महाराष्ट्र आहे. परंतु आपल्याला सगळ्यांना ज्ञात असलं पाहिजे की महाराष्ट्राच्या निर्मिती बरोबर राज्य शासनाला डीडी समिती असेल, कायदा मंत्रालयाला लोक समितीच्या माध्यमातून, त्यानंतर या देशातल्या जवळजवळ एक डझनवर केंद्र आणि राज्य सरकारचे न्याय व्यवस्थेमध्ये प्राधिकरणामध्ये न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली आयोग निर्माण केला गेले. त्या आयोगांनी शिफारस केली नवे नवे मे 1975 ला, म्हणजे आज 25 सूर्य 2000, जवळजवळ 50 वर्षापूर्वी पंजाब राज्यानं आरक्षण वर्गीकरण केलं. आज पुरोगामित्वाचा बुरखा पांघरलेल्या या राज्यामध्ये ना सत्ताधारी, ना विरोधक, ना विद्वान या देशातला कोणी आमच्या प्रश्नासाठी बोलायला तयार नाही. म्हणून कुणीतरी येईल आणि काहीतरी करा हा चमत्कार आम्ही आता त्याच्यावर विश्वास ठेवायला तयार नाही. आम्ही लढणारी अवलाद आहोत, या देशासाठी रक्त सांडवणारी अवलाद आहोत. आणि म्हणून या देशाचे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, त्या संविधानाची निर्मिती ज्या घटकांसाठी झालेली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच भूमीचे भूमिपुत्र महाराष्ट्राचे. त्याचबरोबर आपण भाग्यवान असाल, काल सन्माननीय BR Gavai साहेब न्यायमूर्ती सर्वोच्च न्यायालयाचे, त्यांनी ऐतिहासिक निर्णय दिला, ते सुद्धा याच महाराष्ट्राचे भूमिपुत्र. 1 ऑगस्ट 2024 ला जो आरक्षण वर्गीकरणाचा क्रांतिकारी निर्णय दिला, त्याच्यानंतर या महाराष्ट्र शासनानं जे न्यायमूर्ती अनंत बदल समिती जी नेमली, त्याला 3 वेळेची मुदतवाढ देऊन त्या समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम केलेलं. आमच्या तोंडाला पाणी पुसण्याची भूमिका राज्यकर्त्याची हाणून पाडून त्यांना सत्तेवरून खेचल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत आमचा आरक्षण वर्गीकरणाचा प्रश्न मार्गी लागत नाही, तोपर्यंत हा आरक्षणाचा लढा आदरणीय लहू श्री विष्णुभाऊ कर्वे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक क्षणाक्षणाला तीव्र करण्याचं काम केलं जाईल. आपल्या सगळ्यांना माहित असलं पाहिजे, सुमननगरवरून कामोठे असेल, खालापूर असेल, लोणावळा असेल, तळेगाव असेल, पुणे असेल, त्याच्यानंतर लोणी काळभोर, यवत, कुरगुम असेल, भिगवण असेल, इंदापूर असेल, टेंभुर्णी असेल, टेंभुर्णीनंतर कुर्डुवाडी, बार्शी, बार्शीच्या नंतर येरमाळा, येरमाळ्याच्या नंतर ढोकी, ढोकीच्या नंतर बोरगाव, बोरगावनंतर कुंभेगाव, कुंभेगावच्या नंतर आपल्याला आंबेजोगाई, आंबेजोगाईच्या नंतर परळी, परळीच्या नंतर पालम, गंगाखेड, गंगाखेडनंतर पालम, पालम नंतर लोहा आणि लोहाच्या नंतर काल या नांदेड या ऐतिहासिक शहरामध्ये पदयात्रा दाखल झालेली आहे. संपूर्ण नांदेडकरांचं आदरणीय भाऊंचं ढोल ताशाच्या आणि डीजेच्या निनादामध्ये हलग्यांच्या निदानामध्ये स्वागत केलं. आपल्या माध्यमातून हा लढा फक्त विष्णुभाऊंचा लढा नाही, विष्णुभाऊंचे हात बळकट करायला विष्णुभाऊ हे समाजसेवक आहेत, सामाजिक नेत्यांसारखे व्यवस्थेतले प्रस्तावित व्यवस्थेतले नाहीत, परंतु प्रस्तावित व्यवस्थेसमोर आपला उपेक्षित समाजाला पुढे करून एक आगळं वेगळं आव्हान उभं करून आपला न्याय मागण्याच्या भूमिकेचा विष्णुभाऊने पुढे केलेली लढाई येणाऱ्या 11 डिसेंबरला हा संपूर्ण महाराष्ट्रातला समाज लहुश्री विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये नागपूरला पोहोचणार आहे आणि नागपूरला पोहोचल्यानंतर यशवंत स्टेडियमवरून महाराष्ट्र शासनाला आरक्षण वर्गीकरणाच्या प्रश्नाचा जबाब विचारण्यासाठी हा समाज लहुजी शक्ती सेना भाग पाडेल अशा पद्धतीचे या ठिकाणी आव्हान वजा या ठिकाणी सरकारला इशारा करतोय. क्रांतिकारी स्वप्न.